पितृपक्षात महिलांनी पाळा हे नियम, काय करावे आणि काय करू नयेत. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमापासून तर अमावस्येपर्यंत तो कालावधी पितरांसाठी असतो. या दिवसात पितरांची सेवा करायची असते, चांगले कर्म करायचे असते. तर दोन हजार चोवीस मध्ये सतरा तारखेला पौर्णिमा आहेत आणि दोन ऑक्टोबरला अमावस्या आहेत. सर्व पितृ अमावस्याला पितरांच्या स्मरणार्थ काही गोष्टी करायच्या असतात, काही उपाय करायचे असतात. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पितर अथवा पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. विशेष म्हणजे या काळात काय करावे आणि काय करू नये ह्याबाबत अनेक लोक अनभिज्ञ असतात. अनेक जण तर भीतीने श्राद्धच करीत नाहीत. त्याचे कारण असते की आपल्या हातून काही चूक होऊ नये म्हणून. त्यामुळे पितृपक्षात कोणत्या गोष्टी करू नयेत आणि कोणत्या गोष्टी कर आवर्जून कराव्यात याची माहिती घेऊयात. तर पितृपक्षात खालील गोष्टी अजिबात करू नयेत. नंबर एक, संपूर्ण पितृपक्षात मांसाहार, मदिरापान कधीही करू नयेत. नंबर दोन, पितृपक्षात यज्ञ, अनुष्ठान किंवा धार्मिक संस्कारही करू नयेत. नंबर तीन, कोणाकडूनही उधार पैसे घेऊ नयेत. कोणते कार्य करू नये. नंबर चार, नवे घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. मात्र त्याबाबतची बोलणी, सौदा पक्का करणे, पूर्वतयारी आदी सर्व गोष्टी करू शकता. नंबर पाच, घर जुने असेल तर त्याची डागडुजी करण्याचे काम ह्या काळात करू नयेत. नंबर सहा, फारच आवश्यक नसेल तर ह्या काळात कपडे, दागिने आदी वस्तूही खरेदी करण्याचे लांबणीवर टाकावे. नंबर सात, घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची काळजी घ्यावी. नंबर आठ, कोणत्याही स्थितीत खोटे बोलणे, फसवणुकीचे कार्य करू नये. खरं तर वर्षभरासाठीच हा नियम पाळायला हवा. नंबर नऊ, आपले कुळ खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये. नंबर दहा, तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल म्हणजेच तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तरी वरील सर्व नियम पाळावेत.
तर पितृपक्षाच्या काळात ह्या गोष्टी आवर्जून करा. नंबर एक, श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण अवश्य करावे. यात जल, तीळ, कुश, पुष्पाचा वापर अवश्य करावा. नंबर दोन, पितृश्राद्ध करण्याच्या दिवशी डोके, केस, नखे यांची स्वच्छता जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान कर केल्यानंतर दक्षिणा द्यावी. नंबर तीन, दैनंदिन पूजा अवश्य करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन करावेत. नंबर चार, ब्रह्मचार्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. नंबर पाच, सात्विक भोजन करावे. लसूण, कांदा यांचा वापर अजिबात करू नयेत. नंबर सहा, संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यथागाथा गाव्यात. मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी. नंबर सात, दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत अवश्य करावी. नंबर आठ, मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावेत. नंबर नऊ, घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू अवश्य ठेवाव्यात. नंबर दहा, घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानाला दुपारी पोळी, भाकरी जरूर द्यावी. तर ह्या वस्तूंची खरेदी करण्यास का मनाई आहेत? मोहरीचे तेल. मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो. झाडू. धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवीचे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहेत. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये.
पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. नवीन कपडे खरेदी करावे का? पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते. यावेळी अन्न आणि वस्त्र दान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.